लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मनसेचे वन विभागाच्या विरोधात बोंब मारो आंदोलन. परभणी विभागीय वन अधिकारी प्रादेशिक कार्यालयासमोर बोंब मारो आंदोलन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं परभणी शहरातील विभागीय वन अधिकारी प्रादेशिक कार्यालयामध्ये आपल्या विविध मागण्यांसाठी बोंब मारो आंदोलन करण्यात आलं.
घरी बसून पगार खाणाऱ्या, मस्टरवर सही न करणाऱ्या, फुकट पगार खाणाऱ्यांचं करायचं काय?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं वन विभागाकडे माहिती मागितली होती. यामध्ये वन विभाग कार्यालयातील कर्मचारी आणि अधिकारी यांची हजेरी मस्टरची तपासणी करण्यात यावी. कर्मचाऱ्यांचा हजेरी पटावर महिन्याच्या सह्या नसतात, यावर देखील मनसेतर्फे प्रश्न विचारण्यात आला होता. सोबतच वन विभागातील टेंडर ऑनलाईन प्रणालीद्वारे काढण्यात यावा यासह अन्य मागण्या ठेवण्यात आल्या होत्या. परंतु वन विभागाकडून प्रतिसाद न मिळाल्यामुळे अखेर मनसेच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी तीव्र घोषणाबाजी देखील करण्यात आली.
घरी बसून पगार खातात त्याच्या नावानं आणि भ्रष्ट भ्रष्टाचार करून चुकीच्या पद्धतीनं इथले सरकारी कर्मचारी हे गुत्तेदार आहेत, त्याच्यामुळे याच्या नावानं. काही दिवसापूर्वी मनसे अचानकपणे कुठल्याही कार्यालयाला भेट देते आणि तिथं हजेरीपटनुसार सर्व कर्मचारी आहेत का नाही हे तपासते, कारण की तो जनतेचा अधिकार आहे आणि हजेरीपटामध्ये असं लपवण्यासारखं काहीच नाही. तर इथं मी दोन तीन वेळा निवेदने देऊनही मी अचानकपणे एका दिवशी आलो आणि हजेरीपटावर बघितले असता काही कर्मचाऱ्यांच्या माग म्हणजे मागच्या एक वर्षाचं तपासलं असता काही कर्मचाऱ्यांच्या सह्याच नाहीत त्याच्यावर. मग सह्या नाही तर ते सुट्टीवर होते का काय होते किंवा त्यांची पगार झाली किंवा कसं, म्हणजे ॲबसेंटीसुद्धा त्याच्यावर टाकलेली नाही त्यांनी. हा एक विषय होता. म्हणजे हजेरीपट न तपासताच हे यांची पगार काढतायत, हे फार चुकीचं आहे. दुसरा विषय असा होता की इथं अधिकारीच हे गुत्तेदार झालेले आहेत आणि त्या हिशोबानं चुकीच्या पद्धतीनं ऑनलाईन टेंडरिंग न करता सगळे ऑफलाईन टेंडर करून आपापल्या मर्जीतल्या लोकांना द्यायचे आणि त्यांच्याकडून पैसे घ्यायचे, असा एक चालू आहे. तर त्या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं परत ह्यांची दप्तर तपासणी व क्षेत्र अधिकारी ह्यांनी आत्तापर्यंत केलेल्या म्हणजे ह्यांच्या कार्यकाळात केलेल्या जे कोणी आत्ता जे असतील, मला नाव माहीत नाही त्यांचं, त्यांची दप्तर तपासणी व त्यांच्या कार्यकाळात झालेल्या सर्व कामाचे तांत्रिक परीक्षण करण्यात यावे आणि आम्हाला सगळे एस्टिमेट द्यावे असं दुसरं पत्र आम्ही त्यांना दिलं होतं. त्याच्या संदर्भात त्यांनी आम्हाला कुठलंही लेखी वगैरे दिलेलं नाही आहे. मग शेवटी मग मी ह्यांना आठ दिवसाचा आंदोलनाचा इशारा दिला होता, तरी ह्यांनी काही केलं नाही. म्हणून आज आम्ही एक अनोखं आंदोलन, होळी जवळ यायला लागली आहे त्या हिशोबानं आम्ही एक अनोखं आंदोलन आज केलंय आणि ह्यांच्या सगळ्यांच्या नावानं हे जे चुकीचे पद्धत प्रकार करतात ह्यांच्या नावाने कुठेतरी निषेध व्यक्त व्हावा लोकशाही पद्धतीनं, म्हणून आम्ही आज हे बोंब मारो आंदोलन केलेलं आहे. चालू करा. अशा ह्या आमचा.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.